जय हिंद मित्रांनो, काल रात्री बघितलं असेल तुम्ही न्यूजमध्ये की भारताच्या नेव्हीनं जे पाकिस्तानचं जे कराची पोर्ट आहे त्याच्यावरती अटॅक केलेला आहे. आता त्याच्या संदर्भातच या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे. कराची पोर्ट जे आहे ते का इम्पॉर्टंट आहे पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून ते बघायचं आहे. त्याचबरोबर त्याचं लोकेशन बघायचं आहे आणि जे I N S Vikrant आहे ज्याच्या माध्यमातून जो अटॅक केलेला आहे, त्याचबरोबर कंटिन्युअसली अदर जे महत्त्वाचे पोर्ट्स आहेत त्याच्यावरती पण टार्गेट केलेलं आहे इंडियन नावल फोर्सच्या माध्यमातून, ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे बघा. आता जर आपण भारताचं I N S Vikrant बघितलं, एकूण दोन काय आहे तर एअरक्राफ्ट कॅरियर आहेत इंडियामध्ये. एक I N S Vikrant आहे, त्याचबरोबर I N S Vikramaditya आहे बघा. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर अशा प्रकारचा व्ह्यू जो आहे ना ह्यो I N S विक्रांतचा आपल्याला दिसत आहे. आता जे कराची आहे, कराची का इम्पॉर्टंट आहे ॲज अ पाकिस्तानच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं, तर या कराचीच्या माध्यमातूनच जे काही फ्युल असेल त्याचबरोबर अदर इम्पॉर्टंट ज्या पाकिस्तानला लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत ते कराची पोर्टच्या माध्यमातून जातात. जसं भारताचं मुंबई आहे तशाच प्रकारचं पाकिस्तानचं कराची हे सेंटर आहे बघा. आणि या एरियामध्ये ऑलरेडी भारताच्या नेव्हीनं ज्या वेळेला हा जो अटॅक झाला म्हणजे पहलगाम अटॅकनंतर भारताची नेव्ही या ठिकाणी ससज्ज झालेली होती आणि त्यांच्या माध्यमातूनच काय केलं होतं तर या कराची असेल त्याचबरोबर काही पार्ट जो आहे तो ग्वादर पोर्ट जो आहे याच्यावरती पण लक्ष ठेवलेलं आहे. आता ग्वादर पोर्ट काय इम्पॉर्टंट आहे, जो सीपेक आहे चायना पॅस पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे ना, हा कॉरिडॉर या ठिकाणावरूनच झालेला आहे जाणार आहे बघा. त्यामुळे हे पण पोर्ट काय तर तेवढंच इम्पॉर्टंट आहे पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून. आता या कराची पोर्टच्या बाबतीमध्ये काही गोष्टी सांगायच्या म्हणल्या तर कराची पोर्ट्स का इम्पॉर्टंट वाटत आहे ते काय करण्यात आले तर मेन्शन करण्यात आलेलं आहे. जसं की या हल्ल्याचं मुख्य उद्देश आणि कराची पोर्टचं तळाचं वैशिष्ट्य एक म्हणजे पाकिस्तान नौदलाच्या पश्चिम कमांडचं काय तर हे मुख्यालय आहे बघा. जर आपण वेस्टर्न झोन बघितला पाकिस्तानचा, या वेस्टर्न झोनचं काय तर हे मुख्यालय आहे. आणि हल्ला करण्याचं मुख्य लक्ष जे होते ते कुठलं होतं तर इंधन साठवलेले जे आहेत ना ते इंधन साठवलेले केंद्र डिस्ट्रॉय करायचे होते, दारू दारुगोला साठवलेले जे काही केंद्र आहेत ते डिस्ट्रॉय करायचे होते, त्याचबरोबर पाणबुडी वगैरे डॉक्स वगैरे आहेत ना त्यांना डिस्ट्रॉय करणं हे टार्गेट या ठिकाणी देण्यात आले होते. आता याच्यामध्ये मोठे स्फोट झालेले आहेत का कालच्या रात्री, तर मोठे स्फोट झालेले आहेत, बंदर परिसरामध्ये आग पण मोठ्या प्रमाणामध्ये लागली होती आणि या सगळ्याचं श्रेय जे आहे या I N S विक्रांतला जात आहे. थोडं I N S विक्रांतच्या बाबतीमध्ये आपण जर तपशील माहिती बघितली तर वैशिष्ट्य याचं काय आहे की याचं नाव I N S Vikrant R eleven असं म्हणण्यात आलेलं आहे की भारताचे पहिले स्वदेशी बनवलेले काय तर विमानवाहू जहाज आहे बघा. याचं जर वजन बघितलं म्हणजे वजन कॅरिंग कॅपॅसिटी बघितली तर त्रेचाळीस हजार टन वजन कॅरिंग कॅपॅसिटी याच्यामध्ये. विना विमान क्षमता म्हणजे एअरक्राफ्ट कॅरियर आहे याचा अर्थ तीसपेक्षा जास्त विमान कॅरी करण्याची काहीतरी याची क्षमता आहे. याच्यामध्ये मिग ट्वेंटी नाईन के लढाऊ विमाने असतील, कामो हेलिकॉप्टर्स असतील किंवा यू ए ई म्हणजेच अनमॅन्ड जे काही व्हेकल्स असतील ना, तर ते व्हेकल्स पण काय केले जाऊ शकतात, तर याच्या माध्यमातून कॅरी केले जाऊ शकतात. बघा, याची क्षमता बघितली तर अचूक क्षेपणास्त्र प्रणाली आहे याच्यामध्ये. आकाशातील वर्चस्व असलेली जी विमानं जी आहेत, म्हणजे आकाशामध्ये जे काही इकडे तिकडे फिरणारी विमान जे आहेत त्याला टार्गेट करून डिस्ट्रॉय करू शकतात आणि ताफ्यांचं संरक्षण करण्याचं काम पण या I N S विक्रांतच्या माध्यमातून केलं जातं. बघा, एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये पण अशा प्रकारच्या विक्रांतचा वापर पण खूप जबरदस्त पद्धतीने करण्यात आला होता. बघा, आत्ता जर बघितलं तर याचं लोकेशन कुठं आहे तर अरबी समुद्रामधील हा जो गुजरातचा भाग आहे ना, या ठिकाणी I N S विक्रांतचं लोकेशन आहे आणि ते या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेलं आहे. म्हणजेच I N S Vikrant जे आहे ते गुजरात किनाऱ्याच्या पश्चिमेला अरबी समुद्रात काय करण्यात आलं तर तैनात करण्यात आलेलं होतं आणि त्याचबरोबर ते हळूहळू क्लोज पण गेलेलं आहे. सो हे पाकिस्तानच्यासाठी अतिशय धोक्याची घंटा असू शकते. आता जसं की मी म्हटलो की एक कराची पोर्ट जे आहे ना, तशाच प्रकारचे अजून अजून जे दोन इम्पॉर्टंट पोर्ट्स आहेत, जसं second one is a Gwadar port या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेलं आहे. आणखी एक जे आहे ते जिना नौदल तळ जे याला ओमारा नौदल तळ असं म्हणण्यात आलेलं आहे. पाकिस्तानमधील दुसऱ्या क्रमांकाचं मोठं नौदल तळ आहे. याच्यामध्ये प्रगत अशा पाणबुड्या, युद्धनौकां, सागरी गस्त यंत्रणा या ठिकाणी पाहायला मिळते आणि त्याचबरोबर मार्गदर्शित क्षेपणास्त्रांनी तर हवेतून जमिनीवर मारा करण्याचे जे शस्त्र जे आहेत ना, हे लक्ष्य करण्याचं टार्गेट जे आहे ना या जिना नौदल तळामध्ये आहे. तर परिणामी इंडियन नेव्हीचं पण हे टार्गेट आहे. एक तीन तीन एकूण टार्गेट देण्यात आलेले आहे. एक म्हणजे ओमारा आहे, त्याचबरोबर आत्ताच आपण बघत आहोत ते कराचीचं पोर्ट आहे आणि त्याच्यानंतर ग्वादर पोर्ट जे आहे ना, हे ग्वादर पोर्ट आहे. तर या तिन्ही पोर्ट्सवरती काय तर भारताने टार्गेट केलेले आहे. म्हणजे इनडायरेक्टली या ठिकाणी आपण बघितलं तर खूप जबरदस्त पद्धतीने आर्मीनं घेराव घातलेला आहे, एअरफोर्सवरून घेराव घातलेला आहे आणि त्याचबरोबर पाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला काय दिसत आहे तर नेव्ही पण खूप जबरदस्त पद्धतीने पाकिस्तानला शह देत आहे. याचा एक इम्पॅक्ट जो आहे तो पाकिस्तानच्या पूर्णपणे स्वतःला नेस्तनाबूत करण्याच्या बाजूनं होत चाललेला आहे आणि डेफिनेटली काही गोष्टी ज्या आहेत, काही न्यूज जे आहेत ना, आपल्या येणाऱ्या कार्यकाळामध्ये समजूनच जातील. अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद मित्रांनो.